नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी कामशेतमध्ये हिंदू समितीच्या माध्यमातून निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले. हा निषेध मोर्चा मोर्चा पहलगाम या ठिकाणी झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ होता. हा निषेध मोर्चा पंडित नेहरू विद्यालय कामशेत, जुनी बाजारपेठ ते छत्रपती शिवाजी महाराज चौक असा काढण्यात आला. मोर्चाची सांगता छत्रपती शिवाजी महाराज चौकात करण्यात आली. यावेळी निषेध मोर्चामध्ये हिंदू समितीचे नवयुवक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. युवकांनी पाकिस्तानचा झेंडा जाळून निषेध व्यक्त केला. त्याचबरोबर पाकिस्तानच्या विरोधात अनेक घोषणाबाजी सुद्धा करण्यात आल्या. यावेळी स्थानिक पोलीस स्टेशनला सुद्धा निवेदनाद्वारे अनेक मागण्या मान-, मा-, मागण्यात आल्या. यावेळी हिंदू समितीच्या अनेक कार्यकर्त्यांनी भाषणे केली. या भाषणामध्ये त्यांचा रोष त्यांनी व्यक्त केला. त्याचबरोबर कामशेतमध्ये अनेक, अ, पाकिस्तानी नागरिक व बांगलादेशी नागरिक विना आधार कार्ड फिरत असतात असंही त्यांनी मत व्यक्त केलं. नेमकं या मोर्चामध्ये हिंदू संघटनेतील कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी आपल्या भाषणामध्ये काय म्हटले हे आपण ऐकू.
नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। अरे नीम का पत्ता कड़वा है, कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। नीम का पत्ता कड़वा है, पाकिस्तान भड़वा है। मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद। उद्धव गांडे, उद्धव गांडे, उद्धव गांडे।
पहिल्यांदा सगळ्यांना जय श्रीराम. आपण सर्व हिंदू बांधव या कामशेत शहरामध्ये बहुसंख्येने या मोर्चासाठी तुम्ही सर्व जलमलात, तुम्ही सगळे आलात, तुमचं सर्वांचं मी आभार मानतो. आणि या कार्यक्रमाची रूपरेखा आम्ही गेले कित्येक दिवस देत होतो, परंतु या मावळ तालुक्यामध्ये तीन ठिकाणी खूप मोठी बाजारपेठ होती. त्या बाजारपेठमध्ये माझ्या सर्व स्थानिक हिंदूंचं एक प्रकारे असं खूप मोठं नुकसान होत होतं. त्यासाठी आम्ही सर्व हिंदू समाज एक दोन दिवसापूर्वी मीटिंग लावली आणि आपले कामशेत शहर पोलीस चौकीला एक निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये आम्ही दोन ते तीन मुद्दे टाकले. सर्वात महत्त्वाचा मुद्दा की या कामशेत शहरामध्ये नाणे मावळ असेल, अंदर मावळ असेल, पवन मावळ असेल, या अनेक भागातून माझे शेतकरी बांधव इथं व्यवसाय करण्यासाठी येतात. शेतकरी वर्ग हे दोन रुपये कमावण्यासाठी येतात. परंतु काही दिवसामध्ये, काही वर्षामध्ये या भागामध्ये मावळ तालुका सोडून बाहेरच्या राज्यातले, जेणेकरून पाकिस्तानी म्हणा, अनेक बांगलादेशी म्हणा या भागामध्ये इथं येऊन खूप मोठ्या प्रमाणात व्यवसाय करतात. माझे मराठी बांधवांना एक दोन रुपये कमवायची त्रास होत होता, म्हणून आम्ही एक उठाव केलाय. दुसरी गोष्ट सांगायची अशी की या कामशेत शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काही बांगलादेशी आणि काही पाकिस्तानी हरामखोर हे राहतात. त्यांची सर्वांची आधार कार्ड चेक करून सगळ्यांची पाहणी केली पाहिजे. तिसरी गोष्ट अशी की या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोमातेचं नुकसान होतंय. त्या गोमातेचं नुकसान या हरामखोरांनी थांबवलं पाहिजे. तिसरी गोष्ट अशी की या आपण सर्व हिंदू धर्म म्हणतो, सर्व धर्मभाव स्वभाव म्हणतो, परंतु या हरामखोरांना, या पाकिस्तानांना हिंदू धर्म कधी समजणार? अहो गेले कित्येक वर्ष झालं या माझ्या हिंदू धर्माचं या हरामखोर रक्त सांडवतात, आणि का आणि कशासाठी कित्येक दिवस आपण सहन करत. आता पाकिस्तान ह्याच्यामध्ये काश्मीरमध्ये पहलगाममध्ये इथं एक अत्याचार झाला आणि आमच्या सर्व पस्तीस ते छत्तीस हिंदूंना विचारून मला गोळ्या मारण्यात आल्या. अरे का आणि किती दिवस? माझे सर्व हिंदूंना एक विनंती आहे की दादांनो, तुम्ही इतिहास विसरू नका. इतिहास विसरलात तर आपल्याला कधी ना कधी यांच्या गोळ्या खायला लागेल. इतिहास कधीच विसरू नका. आणि त्यांनी धर्म पाहून तुम्हाला गोळ्या झाडलात ना, तर मी माझ्या या सर्व हिंदू समाजाच्या वतीने तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही जात पाहून त्यांच्याकडून खरेदी करा आणि खरेदी ही आपल्या हिंदू धर्माच्या लोकांकडूनच झाली पाहिजे. का तर ज्या वेळेस तुम्ही त्यांच्या मुसक्या बांधसाल, आपण जे दोन रुपये त्यांच्याकडनं देवाणघेवाण करतो ते दोन रुपये आपल्या हिंदूच्या सणासाठी, हिंदूंच्या धर्मासाठी गेले पाहिजे. ते दोन रुपये आपण ज्यांना देतोय ते जे हरामखोर आहे, पाकिस्तानी असतील किंवा बांगलादेशी असेल, ती त्यांच्या धर्मासाठी ते दोन रुपये देण्याची तयारी असतात. म्हणून सांगतोय, आपले गावामध्ये, खेड्यागावामध्ये, ग्रामपंचायतीमध्ये कुणाचे वैयक्तिक वाद असेल तर ते वाद मिटून या धर्मासाठी, या हिंदू धर्मासाठी आपण सर्वजण एकत्र आलो पाहिजे. अरे तुम्हाला सांगतो, तुम्ही इतिहास विसरू नका. इतिहास का विसरू नका? ज्या वेळेस छत्रपती संभा छत्रपती शिवाजी महाराज ज्या वेळेस इथं होते त्यावेळेस जो ज्या वेळेस ठीक आहे, मी माझ्या दोन शब्द थांबून जय जय महाराष्ट्र.
त्यांना पॉईंट पॉईंटवर काय माहिती का की आपण आहे ना त्या ठिकाणी श्रद्धांजली पण वाहणार आहे.
झालं का? जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज या ठिकाणी कामशेत शहरात जी हिंदू समितीच्या वतीने, हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने जी रॅली आयोजित केलेली आहे, ही रॅली नसून या पाकिस्तानी लांड्यांचा जो घुसखोरीच्या माध्यमातून जो आतंकवाद आणि ही दहशत पसरवायचा आहे, तो निषेध करण्यासाठी आलेली आहे. या ठिकाणी मी शासनाला आणि केंद्र शासनाला विनंती करतो की आपण यांच्यावर कठोर कारवाई करावी. खून का जवाब गोली से ही दो, असंच मी या ठिकाणी जाहीरपणे सांगतो. आणि जर तुमच्याच्यानी नसेल त्या पोलीस बांधवांना एक महिनाभर सुट्टी द्या की त्यांना सांगून द्या की आम्ही ह्या हिंदू समाज या महाराष्ट्रात आणि ह्या देशातून कसा हा पाकिस्तानी लांड्या गायब करायचा आहे, त्याची आमच्या हिंदू समितीवर जबाबदारी ठोका.
जय श्रीराम,
मोदी सरकारला या माध्यमातून सांगतोय की तुम्ही या पाकिस्तानवर जी कारवाई करायची ती चांगल्या पद्धतीने करा. हे निवडणुका आल्या की ह्या घुसखोऱ्या चालू होत्यात. या निवडणुकीच्या काळात जे रंगरंगोटी चाललेली आहे ना ती थांबवा आणि कायमचा नायनाट करा. कशी येत्यात कशी जात्यात ते पहा. आणि हे कामशेत शहरात मावळ असो किंवा लोणावळा या मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या सर्व घटनांवर आमचं बारकाईने लक्ष आहे. यांची जी चाहूल जी आहे ना ती मुंबईच्या दिशेने, आणि ही कशी थांबवायची त्यासाठी हिंदू आणि इथला मराठा सर्व एकवटलेला आहे. या ठिकाणी जाहीर सांगतोय की शासनाने पोलिसांना एकदम आदेश द्या की जे बाहेर बांगलादेशी घुसखोर आलेले पोलिसांना सर्व माहिती आहे. पोलिसांना आपल्या घरात काय शिस्त आहे ते माहिती आहे. ते बांगलादेशी कसे आलेत, यांना रोखतंय कोण, यांना पालन कोण करते, यांना निवडणुकीसाठी कोण वापर करते, याच्यावर कठोर कारवाई करून या पाकिस्तानी लांड्यांना जाहीर शासन करा. अन्यथा आपल्याकडे घ्यायची का हातात काठ्या, आमच्या हातात द्या, आम्ही बघू. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उठाव दांडे, उठाव दांडे, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. आपण आज पेलगावमध्ये पेलगावमध्ये जो दहशतवादी हल्ला आला त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी सकल हिंदू समाज मावळ तालुका व हिंदू राष्ट्र सेना मावळ या दोन्ही संघटनेच्या वतीने आज आपण निषेध मोर्चाचे आयोजन केलेले आहे.
तर ज्या हरामखोर जिहाद्यांनी, ज्या हरामखोर आतंकवाद्यांनी आपल्या हिंदू बांधवांना धर्म विचारून जशा गोळ्या घातल्या, तशी माझी महाराष्ट्रातल्या, भारतातल्या प्रत्येक हिंदूला माझं आपल्या संघटनेच्या वतीने आपल्या सर्वांना सांगणं आहे की आपण सगळ्यांनी जागृत होऊन जसं त्यांनी धर्म विचारून गोळ्या घातल्या ना, तसं प्रत्येक हिंदूंनी धर्म विचारूनच इथून पुढे खरेदी करायची आहे. या हरामखोरांना आता आपल्याला प्रत्युत्तर द्यायचंय, ते फक्त सरकार नाही देऊ शकत नाही, ही जबाबदारी प्रत्येकाची आहे. फक्त एकट्या मोदी साहेबांची जबाबदारी नाहीये, तुमची माझी सगळ्यांची जबाबदारी आहे. या भडव्यांना रोखण्यासाठी आपण सुद्धा रस्त्यावरती उतरायचंय. आता बास झाला. आता आपल्या महाराजांनी, आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी ही भूमी सुरक्षित ठेवण्यासाठी असंख्य मावळ्यांनी रक्त सांडवलेलं आहे, तेव्हा ही भूमी आपली सुरक्षित राहिलेली आहे. आज जबाबदारी आपल्यावरती आहे. आपलं जरी रक्त सांडलं ना तरी काय फरक पडणार नाही, आणि आपलं रक्त सांडलंच पाहिजे आपली भूमी वाचवण्यासाठी. तरच आपण हिंदू म्हणून आपण सांगू जगाला की आम्ही हिंदू आहे. आणि हिंदू काय आहे हे आता जगाला दाखवण्याची वेळ आलेली आहे. काही दिवसांपूर्वी राजगड राजगडावरती आपल्या शिवभक्तांनी जे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बसवलं होतं, ते स्मारक या हरामखोर प्रशासनाने ते स्मारक तोडून काढलेलं आहे. तर प्रत्येक शिवभक्तांनी आता आहे ना शांत बसायचं नाहीये. आपल्या महाराजांचं, आपल्या बापाचं स्मारक या हरामखोरांनी काढलेलं आहे. यांच्या आईचा नवरा तिथं बसवला नव्हता आपण, आपल्या महाराज बसवले होते तिथं. महाराजांनी रक्त सांडवलं जे गडकोट गडकोट मिळवण्यासाठी, ज्या गडकोटांवरती आज हे हरामखोर हे जे प्रशासन आहे तिथं गडकोटांवरती पैसे मिळवतात, हे पैसे खात्यात, हे गडकोटांवरती पोटं भरतात. हे त्या गडांवरती आपण ज्या गडांसाठी रक्त सांडवलं ना, त्या गडाचा मालक, त्या गडाचा बाप, आपला बाप तिथं आपण बसवला होता गडावरती. त्या प्रशासनाच्या आईचा नवरा नव्हता बसवला. बाहेर खावांनी लगेच महाराजांचं स्मारक काढून टाकलं. विशाळगड असेल, पन्हाळगड असेल, लोहगड असेल, या गडांवरती ही बाकीची अतिक्रमण या भाडव्यांना दिसत नाही का? ही अतिक्रमण कशासाठी ठेवली? जे महाराज आहेत ते महाराज तुम्ही एक दिवसात एका रात्रीत काढले महाराजांचं स्मारक. तुम्ही महाराजांचं स्मारक काढलं कसं काय? तुम्ही महाराजांचं स्मारक बसवलं होतं तर शिवभक्तांनी एक एक रुपया गोळा करून, एक एक रुपया गोळा करून ते स्मारक उभं केलं होतं. भाडव्यांना तुम्ही काढलं कसं काय ते? बाकीच्या गडांवरती जे अतिक्रमण आहे ते तुम्हाला दिसत नाही का? विशाळगडावरती ग्रामपंचायती तीन तीन मजली इमारती यांच्या, आणि ज्या राजांनी रक्त सांडून जो गड मिळवला त्या गडावरती महाराजांचं स्मारक बसवलं, ते स्मारक तुम्ही एका रात्रीत काढलं. ही अतिक्रमण तुम्हाला निघत नाही का? माझी सगळ्या शिवभक्तांना एक विनंती आहे, आपलं एक सगळ्यात मोठं जन आंदोलन होणार आहे. त्या जन आंदोलनाला प्रत्येक शिवभक्तांनी दहा दहा मावळ्या घेऊन सगळ्यांनी तिथं राजगडाला उपस्थित राहायचंय. आपल्या बापाचं स्मारक या भाडव्यांनी काढलेलं आहे.
मी सगळ्या माझ्या भारतवासियामध्ये जे पहलगाममध्ये मृत्युमुखी पडले त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवाजी महाराज की जय, धर्मवीर श्री संभाजी महाराज की जय, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
झूम कर पाहिजे तर
आज आता आपण निषेध करण्यासाठी ते आलो होतो. पहलगाममध्ये जो जो हल्ला झाला त्याच्यामध्ये आपले सत्तावीस बंधू मृत्युमुखी पडले, त्यासाठी निषेध करण्यासाठी आणि ते कसे मृत्युमुखी पडले आणि असा प्रसंग येणार प्रसंग आपण कसा थांबवू शकतो, त्याचं एकच निवारण असं आहे की आपल्या आजूबाजूला लक्ष द्या. कोण नवीन मुस्लिम मुसलमान राहायला आलाय, कोण तिथे नवीन मुसलमानच्या घरामध्ये कोण पाहुणे राहायला आलं, कारण हे स्थानिकांच्या मदतीशिवाय होऊ शकत नाही. आज पहलगाममध्ये पण झालं, तिथल्या स्थानिकांची त्यांना मदत होती, त्यांना पूच होती, त्या अतिरेक्यांना ते लोक आतून घेऊन आले. त्याचप्रमाणे आपल्या कामशेतमध्ये सगळ्या मावळामध्ये सांगा, आपल्या आजूबाजूला कोण कोण राहतंय, कोण कोण नाही राहतंय, कोण नवीन माणूस आला, ह्याची माहिती तुम्ही प्रशासनाला द्या. आणि दुसरी तुमच्या सगळ्या यंग मुलांकडे आणि सगळ्या आपल्या नागरिकांकडे विनंती आहे की प्रशासनही होतं, पोलिसी जागेवरती होते, सगळ्या जागेवरती होते, पण नागपूरमध्ये जे झालं ते आपल्याकडे येऊ शकतं. तुम्हाला स्वतःला लढायला लागेल. आपले जे पांडव होते त्यांच्याबरोबर स्वतः श्रीकृष्ण होते, पण श्रीकृष्णाने हत्यार नाही उचलले. ते म्हणलं तुला कर्म करायला लागेल. जर तुम्ही असं वाट बघत असाल की कोणीतरी येऊन तुम्हाला मदत करेल तर ते होणार नाहीये. आपल्याला प्रत्येकाला आपली तयारी ठेवली पाहिजे की आपल्या घरावरती कोणी चालणार नाही, आपण हत्यार घेऊन पुढे आलं पाहिजे. कारण हीच परिस्थिती नागपूरमध्ये झाली आणि बऱ्याच नाशिकमध्ये झाली, बऱ्याच ठिकाणी झाली, पण त्याच्यामध्ये आपले बांधव मृत्युमुखी पडले. त्यामुळे सर्व जनतेला माझी विनंती आहे की आपली तयारी आपल्याकडे ठेवा.
दादा, प्रश्न असा आहे की आजच हा मोर्चा करण्यामागचा उद्देश काय कामशेतमधून आपण?
आज या हा मोर्चा काढण्याचा उद्देश असा होता की इथे असा प्रदर्शनात आलेला आहे की बाहेरचे व्यापारी बरेच यायला लागलेले आहेत, ते कुठून येत आहेत माहिती नाही, त्यांच्याकडे आधार कार्ड नाहीये, काही नाहीये, पण ते इथे येऊन धंदा करतायत, व्यवसाय करतायत. त्याच्यामुळे आपल्या इथल्या स्थानिक व्यवसायांचा प्रॉब्लेम येतो. हे लोक खरं सांगायचं म्हणलं तर हे लोक मालमत्तेच्या खरेदीपेक्षा कमी भावाने कधी कधी विकतात, कारण त्यांना त्यांच्या खिशातून भांडवल नसतं टाकायचं, त्यांना कुणीतरी फंडिंग केलेलं असतं, ते रुपया स्वस्त करून तुम्हाला विकतात. आणि तुम्ही त्या रुपया स्वस्तच्या आमिषापोटी त्या रुपया स्वस्तच्या आमिषापोटी त्या माणसाकडे जाऊन पाच किलो कांदे, दहा किलो कांदे, आंबे आणि लिंबू घेता. पण ते करू नका. ह्याचा उद्देश तोच आहे की आपल्या स्थानिक माणसाला मदत करा, आपल्या स्थानिक माणसांकडे जाऊन मदत व्यवहार करा, त्याच्यामुळे आपला स्थानिक माणूस बळकट होईल. आणि दुसरी परत तुम्हाला कळकळीची विनंती, स्वतः तयारी ठेवा, कुणाच्याही भरोशावर बसू नका. धन्यवाद.
रेकॉर्डिंग पडलं म्हटलं सेव्ह केलं का नाही.
गाडी लांबून टाका, गाडी लांब, गाडी लांब. दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं, दोन मिनिटं. हे ऐका, दोन मिनिटं थांबा. माझे हे दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं खाली गेला.
बाळा थोडं मागो.
तावरे साहेबांना, सर्व प्रशासकीय पोलीस साहेबांना माझे एक दोन ते तीन मुद्दे चालू आहे का? प्रशासकीय अधिकारी साहेब तावरे साहेब असतील त्यांना एक विनंती आहे की आम्ही काल तुम्हाला निवेदन दिलं, त्या निवेदनामध्ये एक पहिला मुद्दा की कामशेत शहरामध्ये जे बाहेरचे म्हणजे मावळ तालुका सोडून बाहेरचे जे मुस्लिम समाज जास्त प्रमाणामध्ये इथं व्यवसाय करण्यासाठी येतात त्यांची संपूर्ण आधार कार्ड चेक करणे याची जबाबदारी तुमच्यावर असावी आणि तुम्ही आम्हाला न्याय द्याल. सर्वात दुसरी एक महत्वाची मुद्दे असा की कामशेत शहरामध्ये कित्येक प्रकारे बाहेरगावचे मुस्लिम समाज इथे येऊन जे जे काही पाकिस्तानी असतील, बांगलादेशी असेल, तेही खूप छोट्या छोट्या एका दहा बाय दहाच्या रूममध्ये दहा दहा वीस वीस जण राहतात. त्यामुळं कामशेत शहराची एक कसून चौकशी झाली पाहिजे, तो एक मुद्दा आहे. आणि दुसरा एक मुद्दा असा की जे आपले व्यापारी आहेत कामशेत शहराचे रोजच्या कडेला, त्यांना एक विनंती करा की दादांनो, तुम्ही दर मंगळवारी दोन रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये त्या बाकीच्या लोकांकडून तुम्ही व्यवसायासाठी घेताय, पण ती गाडी तुमच्या दुकानासमोर लावली नाही पाहिजे. जर यदा कदा तुम्ही पुढच्या मंगळवारी ती गाडी लावली आणि जर आपल्या हिंदू संघटनेने ती पाहिली तर उद्या काय प्रॉब्लेम झाला तर आम्ही जबाबदार राहणार नाही. या तीन गोष्टी प्रशासकीय साहेबांनी एक सॉल्व्ह करावी आमचे ते निवेदन देतो आणि दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते लावून.
मागवा रे.